मुंबई आणि मुंबई उपनगरातील नागरिक, व्यावसायिक व कंपनी मालक आपल्या क्षेत्रासहित मुंबईतील कोणत्याही सहा मुद्रांक कार्यालयातील दस्तनोंदणी करू शकतात. ज्या भागातील रहिवासी किंवा व्यावसायिक प्रतिष्ठाने आहेत तेथीलच मुद्रांक कार्यालयात नोंदणी करण्याची अट काढून टाकण्यात आली. आता मुंबई व मुंबई शहर उपनगरातील नागरिक कोणत्याही मुद्रांक कार्यालयामध्ये म्हणजे बोरिवली, कुर्ला, अंधेरी, मुंबई शहर तसेच ओल्ड कस्टम हाऊस जवळील प्रधान मुद्रांक कार्यालयातील मुद्रांक जिल्हाधिकारी अंमलबजावणी एक व दोन या सहा कार्यालयात मालमत्ता करार, भाडे करार, वारसा हक्कपत्र याशिवाय अन्य महत्त्वपूर्ण कागदपत्रांची दस्तनोंदणी प्रक्रिया पूर्ण करता येईल. या सुधारणेमुळे मुंबईकरांचा वेळ व धावपळ वाचेल, निर्णय प्रक्रिया व कार्यालयीन कामकाज जलद होईल. या संदर्भातील शासन राजपत्र जारी करण्यात आले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.